नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता 18 जुलै रोजी वितरित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दलही उत्सुकता वाढली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की PM किसानच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार की काय? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर माझी योजनाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल बोलायचं झाल्यास अद्याप या योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी निधीची तरतूद किंवा वितरणाचा कोणताही अधिकृत शासन निर्णय काढण्यात आलेला नाही. त्यामुळे सध्या तरी या हप्त्याच्या तारखेबद्दल निश्चित माहिती देणे कठीण आहे. तुम्हाला हे माहीत असेलच की नमो शेतकरी योजनेचा निधी हा PM किसान योजनेच्या हप्त्यानंतरच वितरित केला जातो. त्यामुळे PM किसानचा हप्ता 18 जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर आणि राज्य शासनाकडून या योजनेसाठी निधी उपलब्ध झाल्यावरच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. यासाठी आणखी 1 ते 2 दिवस लागू शकतात. याचा अर्थ असा की नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांनी थोडा वेळ थांबावे लागेल. सर्वात आधी 18 जुलै रोजी PM किसान योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतरच राज्य सरकार नमो शेतकरी योजनेसाठी निधी उपलब्ध करेल. या सर्व प्रक्रियेनंतर तुमच्या खात्यात नमो शेतकरीचा हप्ता जमा होईल. यात आणखी 1-2 दिवसांचा अवधी लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची वाट पाहत आहात हे आम्हाला माहीत आहे. त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळेल याचीही तुम्हाला उत्सुकता आहे. mazi yojana तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही थोडा धीर धरा. 18 जुलै रोजी PM किसानचा हप्ता येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर लवकरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळेल. आम्ही तुम्हाला या संदर्भातील सर्व नवीन अपडेट्स mazi yojana चॅनलच्या माध्यमातून देत राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तात्काळ मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप आयकॉनवर क्लिक करून ग्रुपमध्ये देखील जॉईन होऊ शकता. धन्यवाद.